आपण आज आलो आहोत दादर वेस्टला आणि सगळी रानडे रोड दिसतोय आणि या रानडे रोड मध्ये हे सहकार साई सन स्वप्नेरी हे दुकान आहे. तर हे दुकानात जायचं असेल तर तुम्हाला दादर वेस्टला उतरून सुविधा दुकान लागतं, तिकडनं सरळ चालत यायचं, नक्षत्र मॉल लागतो, नक्षत्र मॉलच्या इकडनं सरळ चालत यायचं आणि रस्ता क्रॉस करायचा, मग तुम्हाला दादर सुरती लागेल फरसाण मार्ट, तर त्या फरसाण मार्टच्या बाजूलाच हे दुकान आहे.
हाय गाईस, माझ्या SK multi चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आलो आहोत दादर वेस्टला आणि हे शॉप बघताच आहात तुम्ही. तर आता आपण या शॉपच्या आतमध्ये जाणारच आहोत.
या शॉपचं नाव आहे सहकार साई सन्स स्वप्नेरी. तर चला आता आपण आतमध्ये जाऊया.
सो आज आपण या शॉपमध्ये आलो आहोत. सो तुम्ही हे बघताच आधी नॅरो गल्ली दिसते तुम्हाला, पण या नॅरो गल्लीमध्ये तुम्ही असा विचार करत असाल काय काय असू शकतं इथे, पण जे मोठ्या दुकानात जेवढे वस्तू असतात ड्रेस वगैरे क्लोथ्स, तेवढेच इथेही ड्रेस मटेरियल साड्या वगैरे सर्व भेटतील तुम्हाला. एवढीशा नॅरो गल्लीत पण सगळं काही अवेलेबल आहे. इथे बघताय खूप छान छान प्रकारचे ड्रेसेस आहेत, त्याबरोबर साडी सुद्धा आहे. आणि यांचा एक प्लस पॉइंट आहे, इकडचा मेन प्लस पॉइंट जो आहे तो इकडे इरकल साडी सुद्धा मिळतात, इथे पंजाबी ड्रेस सुद्धा मिळतात त्याचे. सो आता हे ओनर आहेत, सो ओनरला आपण थोडं माहिती घेऊया. सो गाईज, आता आपण यांना आपण नाव विचारूया. सर, तुमचं नाव सांगता?
माझं नाव नितेश चिपटे.
ओके.
मी या फील्डमध्ये 40 वर्षापासून आहे.
अच्छा.
म्हणजे आपल्याकडे सगळ्या प्रकारचे वस्तू, म्हणजे साड्या, ड्रेस, रेडीमेड. साडीमध्ये इरकल आहे, पैठणी आहे, त्याच्यानंतर देण्याघेण्यासाठी पण ठेवतो. त्यानंतर ड्रेसमध्ये तुम्हाला वन पीस मिळेल, घागरा मिळेल, साईड कटमध्ये आहे आणि गाऊन आहे, गरारा आहे, पार्टीवेअरचे पण आहेत आणि साध्यामध्ये पण ठेवतो.
ओके.
हो.
सो इथे सगळ्या प्रकारचे ड्रेसेस आणि साडी सगळे मिळतील.
हो हो, ड्रेसेस आणि साड्या. हो,
सो आणि रिझनेबल रेटमध्ये पण आहे तुमच्या इथे.
<laughs> प्रश्न नाही.
सो आपण इरकल साडी बघितली आहे, बरेच लोक घालतात, पण कसं आहे की ह्याच्यामध्ये ड्रेस काहीतरी वेगळेपणा आहे. सो दादा, तुमच्या इथे इरकल साडीचे ड्रेस पण असतात?
आहे ना, रेडीमेड तुम्हाला ते वन पीस पण मिळेल नाही, घागरे पण मिळेल इरकलचे.
ओ.
लॉंग गाऊन पण येणार, घागरे पण आहेत. असे इरकलमध्ये आहे, साडीच्या मटेरियलमध्ये पण तुम्हाला मिळेल, पैठणीमध्ये मिळेल, असं आहे. सिल्कमध्ये वगैरे, बनारसी सिल्कमध्ये वगैरे पण आहे आपल्याकडे.
आणि तुमचं इथे ॲड्रेस जरा सांगता का, म्हणजे कसं येतील लोक तुमच्या इथे?
जर स्टेशनला आला तर दादर वेस्टला ते स्टेशनवरून सरळ आला की सुविधा दुकान लागतं, बस तोच सरळ स्ट्रेट यायचा. स्ट्रेट आला की कॉर्नरला नक्षत्र मॉल आहे. नक्षत्र मॉलचे इथे सिग्नल लागणार, सिग्नल क्रॉस केलात की एक 2-2 मिनिटाच्या अंतरावरती आपलं दुकान आहे.
आणि सर, जर कोणाला ऑनलाईन ऑर्डर केली तुमच्या इथे किंवा कुरिअरने तुम्ही असं सेंड करू शकता का? म्हणजे कोणाला ऑर्डर हवी असेल तर?
हो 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 मिळेल मिळेल. ऑनलाईन पण तुम्हाला देऊ शकतो मी. समजा काय तुम्ही ऑर्डर वगैरे दिलात तर तुम्हाला घरपोच पण मिळेल.
घरपोच पण मिळू शकतो.
हो हो हो.
ओके, सो
पण जास्त करून तुम्ही इथे येऊन बघाल तर तुम्हाला बेटर, तुम्हाला क्लॅरिटी वगैरे पण बघायला मिळेल ऑनलाईनपेक्षा माझ्या हिशोबाने.
व्हरायटीज मिळतील.
बाकी तर असं फॅसिलिटी आहेच, प्रश्न नाही, पण हे बेटर आहे. तर तुम्हाला व्हरायटी पण व्यवस्थित बघता येईल आणि कसं ऑनलाईनमध्ये कसं फोटोमध्ये याच्यामध्ये थोडा फरक पण पडतो, असं आहे.
फरक पडतो.
म्हणून त्यापेक्षा तुम्ही आलात हां ते बरं पडेल.
ओके, सो इथे येऊन बरं पडेल, बऱ्याच गोष्टी बघायला पण मिळतील, जसं व्हरायटी, कलर जे तुमच्या चॉईसचे असेल ते इथे येऊन खासली तुम्हाला बघता येतील.
हां, व्हरायटी कलर.
सो आता आपण बाकीच्या सगळ्या ड्रेसेस आणि साडी बघूया, चला.
बरं,
हो दादा, या साड्या आहेत तुमच्याकडे, या कोणत्या प्रकारच्या आहेत आणि यांची स्टार्टिंग रेंज काय असेल?
बघा हे सगळे सिल्कचे साड्या आहेत. याच्यामध्ये तुम्हाला भरलेला पदर आहे, मिनिमम 500 पासून स्टार्ट आहे आणि साध्यामध्ये पाहिजे असेल तर 300, 400, बाकी 500 पासून ते तुम्हाला 3000पर्यंत मिळेल.
ओके, हो, ओके, म्हणजे 500 पासून स्टार्ट आहेत तुमच्याकडे.
500 पासून स्टार्ट आहे. हो, भरलेला पदर 500 पासून स्टार्ट आहे.
वा,
त्यात वेगवेगळे डिझाईन्स येतील, वेगवेगळे कलर्स येतील, विथ ब्लाऊज पीस येणार,
अच्छा, विथ ब्लाऊज पीस आहेत या.
विथ ब्लाऊज येणार.
सो आणि इथे ड्रेसेस पण बरेच आहेत, पण खूप छान ड्रेसेस आहेत. हे तुम्ही सांगू शकता?
ड्रेसमध्ये तुम्हाला कमीत कमी 700 पासून स्टार्ट आहे. फुल सेट येणार, 3 पीस पूर्ण येणार. मग हे सगळे भेटणार. बाकी मग 800, 900, 1200, 1500, 1200, 1500.
800-900 पासून आहेत. सो खूप बरे पडतील हे. आता उन्हाळा पण चालू झालाय, सो हे असे क्लोथ्स वेअर केलं तर खूप छान वाटेल.
हे पण 3 पीस.
अच्छा, हा पण 3 पीस सूट आहे, प्युअर कॉटन आहे, म्हणजे उन्हाळ्यात घातलं तरी काय प्रॉब्लेम येणार नाही, गरम होणार नाही.
हे प्युअर कॉटन आहे, प्युअर कॉटन.
वाव, मस्तच आहेत हे. बाकी सगळे इकडे जे स्टार्टिंग आहेत, हा चनिया चोली टाईप आहे.
हे घागरा आहे, ते पूर्ण सेट येणार, घागरा, ब्लाऊज आणि दुपट्टा. हे तुम्हाला 21चं आहे, ते 1500पर्यंत येणार.
वाव,
हा साडी घागरा आहे, याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे कलर्स, वेगवेगळे डिझाईन येतील.
साडी घागरा ह्याला म्हणतात. अच्छा, याच्यामध्ये कलर्स पण अवेलेबल आहेत तुमच्याकडे, डिझाईन्स पण आहेत.
हो, कलर्स येणार, डिझाईन्स येणार.
आणि मेन म्हणजे ह्याचं जर स्कर्टची जी फ्लीर आहे तो एकदमच सुपर्ब वाटते, छानच आहे. ह्याची प्राइस काय आहे?
हे आहे 21चं आहे, पण डिस्काउंट करून 1800ला पडणार, 1800.
1800ला डिस्काउंट करून मिळणार.
त्याच्यामध्ये पण डिझाईन्स वगैरे आहेत अजून.
21चं आहे. ओके, वाव,
हे वन पीस आहे, हे वन पीस आहे.
वन पीस आहे हा, सुपर्ब.
हां, हे वन पीस आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला फ्रॉक आणि दुपट्टा येणार.
हा,
तर ह्याच्यामध्ये तुम्हाला कलर्स येतील, लाईट आणि डार्क दोन्ही येतील.
हे काय म्हणजे फॅन्सी आहे का?
थोडं फॅन्सी दिलेलं आहे, म्हणजे थोडं काहीतरी चेंज, काहीतरी न्यू अटॅच.
हो, अटॅच आहे म्हणजे हे ह्याला. अच्छा, पट्टा पण आहे.
दुपट्टा पण आहे आणि बेल्ट पण आहे.
दुपट्टा पण आहे.
हा वन पीस म्हणतात का ह्याला?
खूपच सुंदर आहे.
ह्याला वन पीस म्हणून
अच्छा, ह्याची प्राइस काय असेल?
हे आहे 2100च आहे, पण डिस्काउंट करून 1450ला पडणार, 1450ला
अच्छा, 2100च आहे आणि 1450ला
सुंदर आहे.
डिस्काउंटमध्ये.
मिळेल डिस्काउंट करून.
ह्याच्यात कलर पण असतील ना?
कलर्स आहेत, 4-5 कलर प्रत्येकामध्ये येणार.
सुंदर आहे.
सुंदर आहे ना?
वाव,
त्याच्यात अजून डिझाईन्स पण आहेत. थोडं तुम्हाला वेगळी डिझाईन पाहिजे तर वेगळी डिझाईन सुद्धा आहे अशा टाईपमध्ये.
हो का?
ते पण छान आहे जॉर्जेटमध्ये.
जॉर्जेट मटेरियल आहे. वाव, हे पण वन पीस टाईपच आहे.
ह्याच्यामध्ये पण कलर्स येतील. हो, वन पीस टाईप आहे, म्हणजे दुपट्टा आहे याच्यामध्ये.
अच्छा, आणि हा ब्ल्यू बाजूचा हा?
हा पण हा वन पीस आहे विथ जॅकेट आहे.
हा जॅकेट आहे.
हा वन पीस आहे, पण याच्यामध्ये कसं जॅकेट पण आहे, म्हणजे हां सेपरेट जॅकेट आहे.
ओके, हा पण वन पीस, जॅकेट पण आहे.
तुम्ही
सुंदर आहे.
अच्छा
विदाउट जॅकेट पण यूज करू शकता, वापरू शकता.
अच्छा,
अच्छा, म्हणजे हे सेपरेट आहे, म्हणजे वन पीस म्हणून पण तुम्ही वेअर करू शकता आणि जॅकेट घालायचं असेल तर घालू शकता, नाही घातलं तरी चालेल.
हो हो,
आणि दुपट्टा पण आहे, सुपर्ब आहे आणि खालपर्यंत आहे, मोठा आहे, मस्त आहे.
खूप सुंदर आहे. एम्ब्रॉयडरी पण खूप छान आहे.
वर्क वगैरे बघा,
वर्क खूपच छान आहे.
वर्क पण खूप छान आहे. वाव, हाताचं फुल वर्क दाखवलंय आणि करून एकदम सुपर्ब वाटत.
बॅक साईड पण आहे डिझाईन.
ती पण आहे.
बॅक साईड पण डिझाईन आहे.
कशाला पडणार
सुंदर आहे.
1500ला आहे. सुपर्ब आहे. लेंथ पण खूप छान आहे आणि अट्रॅक्टिव्ह वाटतं, म्हणजे कुठल्याही फंक्शनला, रिसेप्शनला जरी घातलं तरी ते खूप उठून दिसेल.
हा छान आहे ना ड्रेस? ह्याची काय प्राइस असेल?
वाव,
हे तुम्हाला 800ला येणार, 800ला येणार.
800, 800ला छान आहे रेग्युलरला.
हां, याच्यामध्ये याच्यामध्ये we cut पण आहे, you cut पण आहे.
आणि या we cut पण आहे ना गळा?
याच्यामध्ये तुम्हाला कलर्स पण भेटेल, साईज पण मिळणार, M L XL XXL, 4 size available आहे.
ओके okay.
याच्यात अजून वेगवेगळे डिझाईन मिळतील तुम्हाला.
आणि याचा कलर पण छान आहे आणि दुपट्टा पण छान दिसतोय, सुंदर आहे, मस्तच दिसतोय.
हे ऑफिस वेअर वगैरे छान आहे. दुपट्टा किती सुंदर आहे आणि हे ऑफिस वेअरला पण खूप सुंदर आहे. मस्तच आहे.
नाही फ्रॉक म्हणतो ना आपण, तेच ते ते प्रॉपर फ्रॉक आहे.
ह्याची काय कॉस्ट आहे?
हे 2 पीस गाऊन आहे.
2 पीस गाऊन.
हां, याच्यात तुम्हाला कॉटनमध्ये पण मिळणार, जॉर्जेटमध्ये पण मिळणार.
हां,
हे तुम्हाला 800पर्यंत पडणार.
800 पर्यंत.
हां, विथ दुपट्टा.
आणि हे काही कॉटन आहे का?
हां, कॉटन आणि जॉर्जेट दोन मटेरियल येणार अवेलेबल.
हां, मग हे पण 800 पासून चालू आहे.
हो हो हो, याच्यावर साईज पण मिळणार तुम्हाला M L XL XXL.
अच्छा, सुंदर आहे. हां, पण हे फक्त 2 पीस आहे. हां, गाऊन आहेत म्हणून सर्वच 2 पीस आहेत का?
हां, 2 पीस आहे. हां, गाऊन हो हो हो,
ह्याला पण हे मधून मस्त आहे ना,
ते थोडे फॅन्सी आहे कटमध्ये.
कट आहे, मस्त आहे, फॅन्सी आहे.
फॅन्सी आहे आणि खूप कटमध्ये आहे, मस्त आहे.
हां, हे अशा टाईपमध्ये, अशा कटमध्ये ना ते प्रत्येकाचे कट वेगवेगळे आहे.
वाव, भारी आहे.
वाव, सुपर्ब आहे, मस्त
अशा टाईपमध्ये
आणि हे एवढं उंच लांब लावलंय ते
आहे.
हे पण वन पीसच आहे.
तेच आहे का?
हो,
ते बघ केवढा मोठा लांबच्या लांब आहे, we cut आहे आणि कॉटनचं आहे.
आणि दुपट्टे पण यांचे मोठे आहेत.
800चा ना? 800 मध्ये कुठे अजून मिळणार?
हो, 800चा.
वाव,
इतका सुंदर कपडाच केवढा आहे तो.
सुपर्ब दिसतोय आणि दुपट्टा पण मिळतोय 800 मध्ये.
खूप आहे, खूप आहे.
हे टू पीस आहे, म्हणजे गाऊन टाईपच आहे.
हा कुठला आहे?
याला दुपट्टा येणार सिल्कचा,
सिल्कमध्ये आहे का?
सिल्कमध्ये आहे. याला विचित्र सिल्क म्हणतात मटेरियलला, वॉशेबल असतं.
वॉशेबल आहे, म्हणजे पार्टी वेअर आहे, कुठेही आपण वेअर करू शकतो फंक्शन पार्टीजना.
हां, पार्टीवेअरमध्ये नॉर्मल
ह्या पण हँड्सना पण वर्किंग आहे.
हँड्सला वगैरे 800.
800मध्ये.
वा, हा पण छान आहे ना, साडी गाऊन आहे हा. किती एम्ब्रॉयडरी पूर्ण आहे आणि पदर वगैरे मस्तच आहे.
मस्त आहे,
ब्लाऊज वर्क आहे, पुढे मागे भरलेला बेल्ट येणार.
सुंदर आहे,
वर्क आहे आणि बेल्ट पण आहे.
बेल्ट पण आहे, सुपर्ब आहे, मस्त आहे. सो आतमध्ये आता ह्यांचा आलो आहोत, आतमध्ये तिकडनं तर आलेलोच, आता आतमध्ये अजून मोठा यांचा शॉप आहे. सो इकडे खूप छान प्रकारचे ड्रेसेस आहेत. हा मरून कलरचा ड्रेस आहे आणि याच्यावर जे टिकल्यांचे डिझाईन्स आहेत ना, ते तुम्ही कुठेही वेअर केलात ना रात्री किंवा कुठे बाहेर फंक्शनला जाताना खूप छानपैकी शाईन होईल आणि खूप छान दिसेल. बघा, खूप छान आहे. सो दादा, ह्या 3 पीस सूट आहे का?
हो, हा 3 पीस आहे. याच्यात पॅन्ट दुपट्टा येणार.
पॅन्ट, दुपट्टा आणि कुर्ता तिन्ही येईल, मस्त वाटेल.
याच्यामध्ये कलर्स पण आहे.
ओके, ह्याच्यामध्ये कलर्स पण येतील. आणि हे
हे पण तेच आहे, पण याच्यामध्ये तुम्हाला असे वेगवेगळे डिझाईन आहेत. हे कमी डिझाईनमध्ये, हे प्लेनमध्ये असे, हे नॅरो पॅटर्न
ओके, म्हणजे हे डिझायनर आहे, त्याच्यामध्ये एक एक डिझाईन्स मध्ये येतील. ह्याच्यामध्ये डॉट डॉट टिपक्यांचे मस्त शायनिंग होतं. हे थोडंफार एम्ब्रॉयडरी वर्क आहे आणि हे प्लेन मध्ये आहे.
एम्ब्रॉयडरी प्लेन.
आणि असे वेगवेगळे व्हरायटीज तुम्हाला इकडे भेटू शकतात आणि खूप सुंदर आहे. तुम्ही कुठेही फंक्शनला गेलात तर खूप छान वाटेल हे वेअर केलात तर. तो हा चनिया चोली आहे विथ जॅकेट. आता नवीन ट्रेंड चालू आहे ना, सगळ्या पंजाबी या साडी काही घातल्यावर त्याच्यावरती जॅकेट घालतात, तसा वेगळा पॅटर्न आहे. सो दादा थोडं सांगता का?
हे ब्लाऊज भरलेला आहे ना, घागरा प्लेन आणि खाली बॉर्डरला वर्क केलेलं आहे.
ओके, वर्क आहे, मस्त आहे,
प्लस ह्याला हँड्स आहेत. ह्याचं असं आहे की ब्लाऊज पुढे मागे भरलेलं आहे आणि याचा जो जॅकेट आहे ना तो सुद्धा बघा भरलेला आहे, फुल भरलेला आहे आणि सेपरेट जॅकेट आहे.
फुल भरलेला आहे जॅकेट. हो,
म्हणजे तुम्ही विदाऊट जॅकेट पण यूज करू शकता, विथ जॅकेट पण यूज करू शकता.
विथ जॅकेट सुद्धा यूज करू शकता.
हो,
आणि दुपट्टा
आणि याला दुपट्टा आहे का?
हा दुपट्टा पण येणार, दुपट्टा येणार.
पण येणार आहे. वाव, सुपर,
दुसरं मग अशा टाईपमध्ये सिल्कमध्ये शायनिंगमध्ये येणार. हे प्लेन आहे, ब्लाऊज
सिल्क
वा, मस्त आहे.
भरलेला येणार.
हे उन्हात गेल्यावर खूप चमकेल ना.
याच्यामध्ये पण तुम्हाला कलर, हो सिमर मटेरियल आहे, ते सिमर मटेरियल आहे.
खूप चमकेल,
त्याच्यामध्ये पण अजून व्हेरायटी आहेत.
कलर पण छान आहे.
कलर पण छान आहे,
दुसरं मग अशा टाईपमध्ये येणार. हे पण बघा,
सुपर.
हे सगळे तुम्हाला 1500, 1800, 2100 असे रेंजमध्ये पडतील.
आणि क्वालिटी पण चांगली आहे.
हां, क्वालिटी चांगली आहे, बेस्ट क्वालिटी आहे. जॉर्जेटचं पण आहे, सिमर मटेरियल पण आहे.
हम्म, हम्म. हम्म.
हे बघा, याच्यात इनर वगैरे सगळं आहे.
हम्म.
प्लस हा पण एक आहे.
हम्म.
असे वेगवेगळे तुम्हाला पॅटर्न येतील, डिझाईन्स येतील, कलर्स येतील सगळ्यांमध्ये.
आणि याच्या आत चांगलं जाडजूड आहे, कपडा चांगला आहे, आतमध्ये
ह्याच्या आत पण चांगलं कापड आहे, आत जाड आहे, मस्त
अस्तर चांगला आहे, परत नेट
अस्तर चांगलं आहे.
आहे,
येणार त्याला.
आणि परत डबल अजून आहे एक दाखव हे त्यांना, म्हणजे कळेल की बाबा हे वरती एक आहे, परत हे दुसरं आहे, परत हे तिसरं आहे खाली, आणि हे परत नेट पण आहे.
हो, नेट येणार, नेटचे तर आतमध्ये असतं. अस्तर आहे, खाली नेट आहे. बाकी त्याच्यामध्ये
सुपर्ब आहे,
खूप छान आहे.
असे कलर्स वगैरे डिझाईन्स वगैरे येतील.
डिझाईन्स वगैरे पण येतील.
हां,
सो आपण हा बघतोय वेगळाच पॅटर्न आहे. सो दादा ह्याला काय म्हणतात?
एक गरार आहे, प्लाझो गरारा.
प्लाझो गरारा.
वरती पाठीवर दुपट्टा वर्क येणार, हँडला वर्क, पॅन्ट तुम्हाला पूर्ण स्ट्रिप्स आहे, डिझाईन्स येणार पूर्ण.
ओके, मस्तच आहे. हो, कपडा पण जाड दिसतोय.
डिझायनर आहे, फुल पायजमा डिझायनर आहे.
आणि केवढी मोठा प्लाझो आहे तो, म्हणजे त्याचा
केवढा मोठा फुल डिझाईन भरलेली आहे पूर्ण प्लाझोवर.
नाही, आणि त्याचा कपडा पण खूप मोठा लॉंग आहे.
कपडा पण खूप मोठा आहे आणि जाड आहे आणि खूप छान त्याने दिसतोय. आणि हा कलर पण काहीतरी वेगळाच आहे, मोरपिशी आहे, त्यामुळे त्याला अजून शायनिंग वाढते कलरमुळे.
मोरपिशी आहे, दुपट्टा पण आहे आणि दुपट्टा पण आहे याला.
आणि दुपट्टा पण आहे त्याच्या आतमध्ये बघा, त्याला पण डिझाईन केलेली एम्ब्रॉयडरी वर्क आहे, खूप सुंदर दिसतंय, खूप फॅशन आहे याची, छानच आहे.
सुंदरच आहे, फॅशन झालेली आहे, सुंदर आहे. ह्याची काय रेंज असेल दादा?
हे पडणार 25, 2500.
2500.
2500ला.
हां, 2500.
अच्छा, ओके.
हे पार्टी वेअरचे सिमर कपडा आहे, फुल वर्क आहे.
पार्टी वेअरचं आहे. ओके, हां, मस्तच आहे, सुंदरच आहे, छान आहे.
आणि ह्याच्यामध्ये साईज मिळू शकते ना?
नाही, साईज म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला M L XL.
M L XL.
हो, M L XL.
आणि कलर असतील का?
Okay, या तीन साईज मिळतील.
हो, कलर डिझाईन भेटणार ना, कलर
अच्छा,
कलर वगैरे
डिझाईन भरपूर आहे.
ओके, छान आहे, छान आहे, मस्तच आहे. हे रेड पण खूप सुंदर आहे ना, हवं लग्नाच्या शरारासारखं आहे.
मस्तच आहे,
हां हां
हा रेड, हा पण प्लाझो शराराच आहे का?
सुपर सेम आहे तसाच आहे,
हो हो हो, सगळे तसेच आहेत ॲक्च्युली.
खूप सुंदर आहे हा रेड, खूप सुंदर आहे, एकदम भरलेला आहे, खूप आहे, मस्तच आहे.
छानच दिसतोय, भरजरी भरल्यासारखं.
आणि हा पण सुंदर आहे, ब्राऊन पण आहे, सुंदर आहे, सुंदरच आहे.
बघताय तुम्ही, मगाशी आपण गरारा बघितले पण ते कसे भरलेले होते आणि आता थोडं सिम्पल टाईपचे आहेत. सो हा त्यामध्ये एक पॅटर्न आहे. सो दादा थोडं सांगा.
हा गरारा आहे, खाली याच्या प्लेन येणार.
ओके,
हां,
प्लाझो, हा
प्लेन आहे.
प्लाझो प्लेन येणार, वरती टॉप तुम्हाला भरलेला येणार, दुपट्टा नेटचा येणार, त्याच्या पण स्पार्कल डिझाईन्स येणार,
सुंदर आहे, मस्तच आहे.
वाव. आणि ह्याच्यामध्ये अस्तर सुद्धा आहे, त्यामुळे कपडा पण खूप जाड आणि चांगला आहे आणि व्यवस्थित आहे.
अस्तर वगैरे सगळं येणार.
कलर पण सुंदर आहे, बेबी पिंक कलर.
कलर पण सुंदर आहे आणि 3 पीस सूट आहे. सो ह्याची कॉस्ट 1300 ला येणार.
1300 येणार.
मस्तच आहे.
छान आहे हो ड्रेस दादा. ह्याची काय प्राइस असेल?
हा 1250 पर्यंत पडणार, 1250 पर्यंत येणार.
वाव, जॅकेट आहे,
जॅकेट आहे,
जॅकेट टाईप ड्रेस आहे आणि ह्याची ओढणी थोडी डिफरंट आहे,
प्लाझो आहे आणि
फॅन्सी येणार,
फॅन्सी मध्ये आहे.
दुपट्टा
असे दुपट्टा आहे.
दुपट्टा पण फॅन्सी आहे आणि प्लाझो आहे खाली.
फॅन्सी मध्ये आहे,
वाव, 3 पीस सूट आहे, सुपर्ब आहे.
मस्तच आहे, सुंदर आहे.
त्याच्यामध्ये कलर्स
कलर
कलर्स पण येतील. आणि ह्याची साईज काय असेल?
size M L XL double XL पण आहे.
ओके,
इरकल साडीमध्ये केलेले आहेत का हे सगळे ड्रेस?
हो, हे हिरकल साडीचे घागरे आहेत, त्याच्यामध्ये घागरा, ब्लाऊज आणि दुपट्टा येणार.
हा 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 दुपट्टा आहे आणि ही मस्त त्याला डिझाईन छान केलेली आहे, फॅन्सी डिझाईन आहे, लटकन सारखी आहे.
हा दुपट्टा आहे. हे थोडं फॅन्सी दिलेलं आहे, लटकन कसं असतं तसं थोडं फॅन्सी दिलेलं आहे असं. तर याच्यामध्ये मग तुम्हाला असे वेगवेगळे डिझाईन्स येतील, खणमध्ये, पैठणीमध्ये, असे बनारसी सिल्कमध्ये आहे.
ओके, हा हा, ही डिझाईन्स वेगळी, ही वेगळी डिझाईन आहे. हा हा,
हे झाले घागरे.
ओके.
त्याच्यामध्ये तुम्हाला अजून कलर्स डिझाईन्स येतील.
येतील.
दुसरं मग त्याच्यामध्ये सेममध्ये गाऊन पण अवेलेबल आहे.
हे गाऊन मध्ये आहे.
हां, हे वन पीस आहे, त्याचं ओनली वन पीस, याचा दुपट्टा पट्टा काय नाही, one piece, only one piece.
हा. ओके okay.
असे डिझाईन्स,
हे पण छान आहे, फक्त डिझाईन वेगळे आहे.
पण छान आहे.
हां, डिझाईन वेगवेगळे मिळणार, कलर्स वगैरे वेगवेगळे येणार.
हा पण मजंटा कलर मधला छान आहे, मस्तच आहे.
सुपर्ब दिसतोय.
प्लस बेल्ट आहे.
हे पण आहे, ह्याला बेल्ट पण आहे का?
हो, बेल्ट पण आहे याला.
ह्याच्याला बेल्ट पण आहे.
वाव, मस्तच आहे.
वाव, सुंदर आहे. आणि ह्याची कॉस्ट काय असेल?
हे तुम्हाला
म्हणजे कुठपासून चालू आहे?
त्याच्यामध्ये हे 1500ला येणार, गाऊन आहे वन पीस, आणि ते तुम्हाला 2100ला पडणार.
घागरे 21
21ला 21ला येणार.
21ला पासून चालू आहे.
वन पासून, 2100 पासून घागरे चालू आहे.
ओके.
हां, शिवलेले. आणि हे 1500ला पडणार.
हे 1500 पासून.
1500.
हां, 1200 ते 1500 रेंजमध्ये पडणार.
ओके.
खूपच सुंदर आहे. आणि ह्यांच्याकडे पैठणी, पेशवाई, इरकल आणि दुसऱ्या पण काही साड्यांचे असे आपण ड्रेस बनवू शकतो, त्या प्रकारात सर्व ह्यांच्याकडे मिळतं. एकाच दुकानात सर्व काही तुम्हाला मिळणार.
वाव, मस्तच आहे हा पण ना, सुंदर आहे.
सुंदर आहे. हा वेगळ्याच साडीचा आहे, म्हणजे सिल्कचा आहे ना, हा सिल्कचा आहे साडीचा.
ह्याला लटकन पण आहेत बाजूला.
आणि ह्याला बाजूला हे पण लटकन, त्या घागऱ्याला कसे होते तसेच आहे.
लटकन आहेत, लटकन तसेच आहेत.
आणि ह्याला चैन पण आहे बघ, काही टेन्शन नाही, मस्तच आहे.
वाव, हो, सुपर्ब, छान आहे. म्हणजे एक एक फॅशनेबल आहे.
फॅशन.
साड्यांचा इकडे आहे सेट. सो हा कोणती साडी आहे ही?
हे शिफॉनमध्ये आहे ना, शिफॉनमध्ये तुम्हाला 150पासून स्टार्ट आहे.
ओके.
150पासून तुम्ही घ्याल तसे 250, 300, 400, 500, 600, 700, मग तुम्ही घ्याल तसे क्रेपमध्ये, जॉर्जेटमध्ये, इटालियन क्रेपमध्ये असं आहे. दुसरं मग त्याच्यामध्ये असे लेरियामध्ये येणार, इटालियनमध्ये.
ही सिल्क आहे का?
हो, सिल्क, Italian crepe silk.
सिल्क आहे, हे छान आहे. Okay, मस्त
लेहरिया पॅटर्न आहे.
हां, लेरिया म्हणतात ना, इटालियन क्रेप सिल्क.
सिल्क आहे पण मस्त.
ह्याच्यामध्ये तुम्हाला 250पासून स्टार्ट आहे. या मटेरियलमध्ये 250पासून ते 500पर्यंत याच्यामध्ये मिळेल.
मिळेल.
हां,
आणि ही जी दाखवलेली त्याची प्राइस काय होती?
आणि हे काय आहे?
ही 300ला येणार विथ ब्लाऊज. हां, With blouse.
300ला येणार with blouse.
त्याच्यामध्ये असे कलर्स कलेक्शन आहे.
ओके. सो स्टार्टिंग रेंज काय आहे तुमची?
150पासून स्टार्ट आहे.
150 पासून स्टार्ट आहे.
150पासून शिफॉन येणार.
शिफॉन येणार आहे. ओके.
याला काय म्हणतात?
हे पण कॉटन सिल्क आहे. हां, ते भिंतीवरती आहेत ना त्यातले जे, पण हे कमीवाले आहे, ते
कॉटन silk. हा हा हा.
ओके.
थोडं रेंज आहे ह्याच्यामध्ये.
हे
ते पण हो चालतं, मी एक एक पीस काढून दाखवतो.
ह्याचं किती प्राइस असेल तरी?
हे 300पर्यंत येणार. ह्याच्यामध्ये 250 300 दोन रेंज येणार.
300. ओके. आणि हे पटोला टाईप आहे ही 250-300.
250 300 रेंजमध्ये पडेल तुम्हाला.
250-300 पर्यंत आहे.
ह्याच्यात ब्लाऊज पीस आहे का?
हो, with blouse, with blouse, with blouse येणार.
okay.
मग ह्याच्यामध्ये तुम्हाला थोडं चांगली व्हरायटी पाहिजे तर मग अशा टाईपमध्ये येणार 300 400
हम्म. हम्म, हम्म.
अच्छा.
अशा टाईपमध्ये डिझाईन्स वेगवेगळे येणार with blouse.
With blouse piece.
हो, विथ ब्लाऊज पीस.
हम्म.
त्यामध्ये पण लेडी.
हल्ली याच्यात ब्ल्यू कलर खूप प्रसिद्ध झालाय.
हो, ब्लू कलर. हो, ब्लू कलर.
ब्ल्यू कलर, हो.
बरेच जण ब्ल्यू कलरची ह्याच्यात घालतात. ही 300ला आहे का?
300, 350, 400 अशीच रेंज आहे, चार
अच्छा,
अच्छा, ओके.
रेंज.
तीन रेंज, तीन चार रेंजमध्ये आहेत.
हां, ते कपड्यामध्ये फरक येणार असं, पॉलिस्टरमध्ये, क्रेपमध्ये
ओके. अच्छा.
हम्म, हम्म.
असं.
हे मार्बल शिफॉनमध्ये आहे, लाईट वेटमध्ये, विथ ब्लाऊज आहे.
वाव, मस्त आहे ना, किती स्मूथ आहे एकदम.
वाव, सुपर्ब आहे, मस्त आहे. याचा कपडा पण खूप स्मूथ लागतोय.
हा ब्लाऊज पीस आहे का?
with blouse piece आहे.
With blouse आहे.
सुपर्ब.
सुंदर आहे. त्यात कलर पण असतील ना?
आहेत ना असे कलर डिझाईन असे वेगवेगळे ना, लाईट कलर आहे, डार्क कलर आहे. हे बघा, हे सगळे त्याच्यामध्येच आहे. हे सगळे तुम्हाला 400 ते 500च्या रेंजमध्ये पडणार. दुसरं मग इटालियन सिल्क आहे.
आणि डॉट डॉट वाले काय आहे?
हे ह्याच्यामध्ये कॉटन सिल्क आहे.
कॉटन सिल्क.
हां, हे कॉटन सिल्क आहे.
मस्तच आहे.
हे पण एकदम सॉफ्ट कपडा आहे, म्हणजे क्रेप टाईप आहे. हे बघा मटेरियल बघा,
वा, मस्त आहे. त्यात हे पण आहे, टिकल्या पण आहेत.
सॉफ्ट आहे,
सिम्पल लाइनिंग. हां, एकदम सॉफ्ट आहे, विथ ब्लाऊज येणार.
हे पावसाळ्यात वगैरे कामावर जाताना किंवा कुठे तर पटकन म्हणजे घालायला इझी आणि पटकन चालायला पण बरं पडणार आहे त्यातनं.
घालायला इझी आहे, बरं पडणार आहे. सुपर्ब होईल. विथ ब्लाऊज पीस आहे.
हो, विथ ब्लाऊज येणार.
सुंदर आहे.
विथ ब्लाऊज.
छान आहे, सुंदर आहे.
ह्याच्यात कलर पण आहेत, बरेच आहेत कलर.
हो, कलर डिझाईन येतील याच्यामध्ये.
कलर डिझाईन सगळे येतील.
मस्तच आहेत. ह्याला काय म्हणतात? सिल्क, Italian crepe.
हे इटालियन क्रेप आहे. Italian crepe सिल्क आहे.
सुंदर आहे. ह्याच्यात पण ब्लाऊज पीस आहे ना?
हो, विथ ब्लाऊज आहे ना.
आणि एवढी मोठी बॉर्डर आहे याला
हां,
वाव, सुपर्ब आहे,
सिल्कची. सुपर आहे. याचा पदर पण किती सुंदर आहे
पदर आहे ना आणि ब्लाऊज
सुंदर आहे पदर.
आणि हा ब्लाऊज किती सुंदर आहे बघ.
आहे.
ब्लाऊज पीस तर मस्तच आहे, सही वाटतंय.
आणि त्याच्याने अजून त्याला हे येईल. खूपच सुंदर आहे.
उठावदार ब्लाऊज पीसमुळे ते अजून उठावदार वाटेल.
हो हो, खूप पॉश वाटते साडी घातल्यावर, खूप पॉश दिसेल.
पॉश वाटते साडी, सुंदर दिसेल.
ब्लाऊज पण तसाच शिवला तर एकदमच मस्त.
छान.
त्याच्यात डार्क लाईट दोन्ही कॉम्बिनेशन येते.
हो,
हां,
सुंदर.
हे कल्याणी सिल्क आहे. म्हणजे कसं कॉटन आणि सिल्क मिक्स येणार. हे बघा, पदर येणार, ब्लाऊज येणार आणि एकदम सॉफ्ट मटेरियल आहे, कम्फर्टेबल आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला कलर डिझाईन येतील. हे 1250च्या रेंजमध्ये पडणार. दुसरं मग हे पेशवाई आहे. हे पेशवाई पैठणी आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला असे डिझाईन्स वगैरे येतील. ह्याच्यामध्ये डिझाईन्स, कलर सगळे मिळेल.
कलर्स अवेलेबल येतील.
हां हां, पेशवाई पैठणी अशी छोटी बॉर्डर येणार, विथ ब्लाऊज येणार, भरलेला पदर येणार.
हे पेशवाई पैठणी आहे.
दुसरं मग हे बनारस सिल्क आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला कलर डिझाईन येणार. बघा, हे असं येणार, पदर येणार, पदराला गुंडा येणार, प्लस ब्लाऊज येणार, पदराच्या रंगाचा ब्लाऊज येणार आणि ऑल ओव्हर बुट्टी येणार.
पुट्टी पण आहे.
हां, या पूर्ण शायनिंग आहे.
शायनिंग खूप छान आहे ह्याची.
बनारस सिल्क आहे. हे पण सॉफ्ट कपडा आहे.
बनारस सिल्क.
दुसरं मग हे एक पेशवाई टाईप आहे. याच्यामध्ये पण तुम्हाला पदराला गोंडे येतील, अशा टाईपमध्ये येणार.
वाव, मस्त आहे.
अशा टाईपमध्ये असे डिझाईन्स येणार.
हळदीला वगैरे ही घातली तर खूप छान दिसेल.
हो, हळदीसाठी वगैरे पण चांगलं.
मस्तच.
दुसरं हे एक आहे. हे पण एक तुम्हाला बनारस टाईपच आहे पण.
ही बनारसी टाईप आहे. बनारसी शालू बोललो तरी चालेल.
बनारस शालू टाईप आहे. अशा टाईपमध्ये पदर येणार, डिझाईन येणार.
वाव. हा,
याच्यामध्ये पण कलर डिझाईन्स वगैरे भेटतील तुम्हाला. ते 600च्या रेंजमध्ये येणार.
600च्या रेंजला आहे ही.
हां, 6मध्ये with blouse.
With blouse piece आहे.
With blouse piece आहे.
मस्तच आहे. म्हणजे ही लग्नात वगैरे घातली तर खूप छान वाटेल.
देण्या घेण्याला पण घेऊन जातात, यूज करायला पण.
ओ,
दुसरं मग हे चंद्रकोर. आता चंद्रकोरचा ट्रेंड खूप आहे.
खूप आहे.
हां, तर त्याच्यामध्ये पण हां भरपूर चालतं.
हो, ट्रेंडिंग आहे.
तर याच्यामध्ये कसं तुम्हाला असे डिझाईन्स येणार, त्याच्यात पैठणी पदर येणार.
पदराच्या रंगाचा ब्लाऊज आहे ना आणि फुल ऑल ओव्हर डिझाईन येणार.
ब्लाऊज सुंदर आहे, सुंदर आहे, छानच आहे. म्हणजे तुमच्याकडे ट्रेंडिंग पॅटर्न्स पण आहेत.
हो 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 हो, पैठणी बिठणी बनारस वगैरे.
छान आहे.
दुसरं हे ओरिसा सिल्क आहे, हे छोटी बॉर्डर, हां हे छोटी बॉर्डर आहे, हे 550च्या रेंजमध्ये पडणार.
ओरिसा सिल्क
हे बघा, कोणाला लहान
सुंदर आहे.
सुंदर आहे.
बुट्ट्या पाहिजे असतात.
500 550 मध्ये खूपच छान आहे आणि बॉर्डर पण चमकते.
स्मॉल बुट्टीस पण छानच वाटते, चमकदार आहे, सुंदर. सो दादा, तुमचं टायमिंग्स आणि डेट्स सांगता?
डेली दुकान शॉप चालू असतं.
मंडे टू संडे चालू,
हां, त्याच्यानंतर सकाळी 10:30 ते रात्री 9, 9:30 वाजेपर्यंत.
ओपन असतं.
हो हो, मंडेला दादर बंद असतं, पण तरी आपलं शॉप चालू असतं, आपलं शॉप चालू असतं.
ओके ओके. वाव, हे पण बऱ्याच व्हरायटी आहेत दादा तुमच्याकडे.
हो, माझ्याकडे भरपूर व्हरायटी आहे. हे कॉटन सिल्क आहे, याच्यामध्ये तुम्हाला 250पासून स्टार्ट आहे.
ओके.
250पासून ते 600पर्यंत मिळणार. याच्यामध्ये क्रेप कपडा आहे, कॉटन सिल्क आहे, माझ्याकडे इरकल आहे, केरला कॉटन आहे, जे ऑफ व्हाईट येतं, भरलेलं पदर, साधा पदर. त्याच्यानंतर कॉटन माझ्याकडे 350पासून स्टार्ट आहे, प्युअर कॉटन. मग नॉर्मल डोला सिल्क वगैरे सगळं तुम्हाला मिळणार.
ओके.
350पासून ते तुम्ही घ्याल तसे 400, 500, 600, 700. एम्ब्रॉयडरीवाले पण आहे, धाग्याचं वर्क केलेलं पण आहे.
सुंदर आहेत, कलर्स पण व्हरायटीज आहेत तुमच्याकडे, सुपर्ब आहेत. सो हे जे आहे त्याच्यामध्ये डिझायनर साड्या तर आहेत, ते एम्ब्रॉयडरी वर्कवाल्या साड्यासुद्धा आहेत इथे, तुम्ही बघू शकता. डिझाईन्स तर खूप छान आहेत आणि हे टिकल्यांच्या वरती डॉट डॉटवाले शायनिंगवाली साडी पण आहेत. सो ह्यांच्याकडे सगळ्याच पॅटर्नच्या साड्या आहेत. सो हे दुकानाच्या आतले ड्रेस तर आपण बघितलेच, त्याबरोबर साड्या सुद्धा, आणि आता हे दुकानाच्या बाहेर सुद्धा यांनी ड्रेसेस लावलेले आहेत. सो दादा, हे सांगता का ड्रेसेसचे हे पॅटर्न्स काय आहेत?
हे सगळे नेटमध्ये येणार, हे घागरे पण आहे, वन पीस पण आहे. दुसरं हे पॅन्टमध्ये येणार, साईड कट.
ओके
त्याच्यामध्ये पण कलर डिझाईन्स वगैरे आहे.
ओके.
असे व्हरायटी आपले बाहेर पण लागतो स्टँड रोडवरती.
वाव. ओके, स्टँडला पण तुम्ही लावता.
हां, रोडवरती पण आपला स्टँडवर लागतो. आपल्या शॉपमध्ये पण अजून व्हरायटी तुम्हाला मिळेल.
आणि सर्वात छान तर हे आहे जिथे पर्स पण आहे, ड्रेस बरोबर अटॅच मिळते. साडी सुद्धा खूप सुंदर दिसते आणि कॉटन सिल्कची आहे, त्यामुळे एकदम भारी वाटते.
कॉटन सिल्क.
या साईडला सुद्धा ड्रेसेस आहेत, सुपर्ब आहे. मगाशी आतमध्ये आपण हा ड्रेस बघितलाच, तेच आहेत पॅटर्न, सुपर्ब दिसतात. ड्रेसेस बघितले आणि हा तर ट्रेंडिंग ड्रेस आहे, तो पण त्यांच्याकडे आहे आणि हा कलर सुद्धा खूप ट्रेंडिंग आहे आणि खूप छान वाटलं मला तर इथे येऊन. म्हणजे रिझनेबल रेटमध्ये, बजेटमध्ये खूप छान ड्रेसेस, साड्या वगैरे सगळ्या भेटतील. सो अशा प्रकारे मी हा व्लॉग इथेच समाप्त करत आहे. सो तुम्ही माझ्या SK multi चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.